मंडळी, जून महिन्यामध्ये एका राशीचा जोडीदार त्या राशीवरच्या व्यक्तीवरती थोडासा नाराज असणार आहे. त्यांच्या वैवाहिक जीवनात थोडे चढ उतार असणार आहेत. तर ती राशी कोणती आहे ज्या राशीवर त्या व्यक्तीचा जोडीदार थोडा प्रभाव टाकणार आहे? सो तुमची ती रास असेल तर जोडीदाराबरोबर थोडंसं सांभाळून घ्या, कारण तुमचा जोडीदार तुमच्यावरती प्रभाव टाकेल, तुमच्या नात्यात ताणतणाव येऊ शकतो. ती रास आहे मेष. म्हणजेच मेष राशीच्या व्यक्तींचा जोडीदार त्यांच्यावरती प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करेल आणि थोडेसे नात्यामध्ये ताणतणाव येऊ शकतात. सो त्यासाठी काय करायचं आहे किंवा सगळं कसं घडणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर जून महिन्यामध्ये मेष राशीला हा महिना कसा जाणार हे सविस्तर जाणून घेऊयात. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे. मंगळ तुमच्या पहिल्या घरात आहे आणि त्याचे कोणतेच परिवर्तन नसेल. गुरु, शुक्र, बुध आणि सूर्य दुसऱ्या घरात, केतू सहाव्या घरात, शनी 11व्या घरात तर राहू 12व्या घरात आहेत. मेष राशीच्या व्यक्तींचं आरोग्य या महिन्यात चांगलं असेल, कारण मंगळ आपल्या राशीतच विराजमान आहेत. मंगळ राशी मेष राशीच्या विद्यार्थ्यांना या महिन्यात 15 जूनपर्यंत चांगले फळ मिळेल, पण तुम्हाला मेहनत करावी लागेल, मन एकाग्र करून अभ्यास करावा लागेल. या महिन्यात एखादी चांगली परीक्षा असेल तर त्यामध्ये चांगलं यश मिळेल. मेष राशीच्या प्रेमी जोड्यांना हा महिना संमिश्र जाईल, जे मी तुम्हाला सांगतोय. तुमच्या नात्यात थोडासा चढउतार जाणवेल. तुमचा जोडीदार तुमच्यावर वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करेल. तुमच्यात गैरसमज निर्माण होतील. तुमच्यात राग राहील. तुम्हाला रागावर नियंत्रण ठेवावं लागेल. तुमचे प्रेम जीवन ठीक राहील. मेष राशीचं वैवाहिक जीवन 12 जून अगोदर चांगलं राहील. म्हणजेच 12 जूनच्या अगोदर तुम्ही जोडीदारासोबत प्रवासाला जाऊ शकता. 12 जूननंतर मात्र जोडीदारावर कामाचा ताण असेल, त्यामुळं 12 जूननंतर तुमच्या नात्यात मतभेद होऊ शकतात. मेष राशीच्या व्यक्तींना त्यांचं भाग्य या महिन्यात चांगली साथ देईल, पण या महिन्यात कर्जापासून तुम्ही दूर राहावं. कोर्ट कचेरीच्या कामापासूनही दूर राहावं. तुम्ही इतरांच्या बोलण्यात येऊन निर्णय घेऊ नका. तुम्ही या महिन्यात गुंतवणूक, शुभकार्य, मांगलिक कार्य, नवीन कामाची सुरुवात करू शकता. मेष राशीच्या व्यक्तींना करिअरमध्ये चांगलं फळ मिळणार आहे. तुम्ही आरामात काम कराल. तुमच्यावर कोणताही दबाव नसेल, कामाचा ताण नसेल. तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे काम करायला आणि टार्गेट पूर्ण कराल. तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. मेष राशीच्या व्यापाऱ्यांना हा महिना 15 जून अगोदर चांगला राहील. 15 जूननंतर थोडासा संघर्ष करावा लागेल, जास्तीची मेहनत घ्यावी लागेल. 15 जून अगोदर थोडासा तुम्हाला चांगला नफा होईल, चांगल्या संधी मिळतील, पण 15 जून नंतर मात्र व्यापारात लक्ष देऊन काम करावं लागेल. एकूणच मेष राशीला हा जून महिना शुभ फलदायी ठरणार आहे. पण मेष राशीला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की त्यांचे जोडीदार त्यांच्यावरती वर्चस्व गाजवतील आणि त्यांच्यात मतभेद होतील. सो ते कसं तुमच्या जोडीदाराबरोबर तुम्हाला टॅकल करायचं हे तुम्ही ठरवायचं आहे आणि तुमचं वैवाहिक जीवन जून महिन्यातलं आनंदी जगायचं आहे.